Solapur Loksabha मतदारसंघात यंदा काँग्रेस विरुद्ध भाजपमध्ये मुख्य लढत होतीये. तरी वंचित बहुजन आघाडीकडूनही उमेदवार रिंगणात आहे. पण ओवेसींचा पक्ष AIMIM देखील सोलापूर मतदारसंघात आपला उमेदवार उतरवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात होतं. काही इच्छुक उमेदवारांची नावं देखील चर्चेत होती. पण आता सोलापूरमध्ये AIMIMनं माघार घेतल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे मतविभाजनाचा धोका केवळ वंचितच्या माध्यमातून असू शकतो असं सध्या तरी दिसतंय. 2019मध्ये कुणामुळे मतविभाजन होऊन कुणाला कसा फटका बसला होता आणि आता MIMनं घेतलेली माघार कुणाच्या फायद्याची आहे हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. solapur loksabha मतदारसंघातून यंदा काँग्रेसच्या प्रणिती शिंदे निवडणूक रिंगणात आहेत, तर त्यांना आव्हान दिलंय भाजपचे राम सातपुते यांनी. सोबतच वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाडही रिंगणात आहेत. पण या सगळ्यात AIMIM पक्षाकडून उमेदवार मैदानात उतरणार असल्याची चर्चा होती. तशी घोषणाच AIMIMचे सोलापूर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी केली होती. रमेश कदम यांच्या उमेदवारीची चर्चाही होती. मात्र 2 दिवस घेतलेल्या बैठकांनंतर अखेर AIMIMनं सोलापूरमध्ये उमेदवार देणार नाही अशी भूमिका जाहीर केली आहे. असदुद्दीन ओवेसी यांच्या आदेशानुसार सोलापूरमध्ये MIM उमेदवार उभा करणार नाही असं फारुख शाब्दी यांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केलं. त्यामुळे MIM कडून निवडणूक मैदानात रमेश कदम उतरणार की आणखी कोण या चर्चेलाही पूर्णविराम मिळालाय. शाब्दी यांनी नेमकी काय घोषणा केली ते पाहूया.
सोलापुर से भी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन MIM party भी कई दिनों से हमारी चर्चा चल रही थी कुछ उम्मीदवारों से, और कुछ हमारा भी चल रहा था कि लोकसभा इलेक्शंस में हम लोग भी हमारी पार्टी का उम्मीदवार दे, तो उसी का खुलासा करने के लिए आज हम लोग यहाँ पर बैठे हैं। और मैं ये बताना चाहूँगा कि आने वाले इलेक्शंस में सोलापुर शहर से, solapur loksabha कॉन्स्टिट्यूएंसी से MIM party अपना उम्मीदवार नहीं उतार रही है।
हा निर्णय घेताना सोलापूरमधील जबाबदार मंडळींशी चर्चा केल्याचं शाब्दी यांनी सांगितलं. जो निर्णय घेतला तो असदुद्दीन ओवेसी आणि इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनानं घेतल्याचंही शाब्दी म्हणाले. पण हा निर्णय घेण्यामागचं कारणही शाब्दी यांनी सांगितलं. संविधान वाचवण्यासाठी आपण हा निर्णय घेतल्याचं सांगताना लोकशाही वाचवणं हा या माघारीमागचा हेतू असल्याचंही शाब्दी म्हणाले.
ऊपर से आदेश आया है कि इस इलेक्शन में MIM अपना उम्मीदवार ना खड़ा करे, क्योंकि उसका मकसद ये है कि हमें संविधान को बचाना है। तो संविधान की रक्षा करने के लिए हम लोग ये कदम उठा रहे हैं। तो मैं ये उम्मीद करता हूँ कि जो भी संविधान को बचाना चाहते हैं वो इस हमारे फैसले का समर्थन करेंगे, और जो संविधान को बचाने के लिए जो पार्टी आज उनको मजबूत लग रही है, मैं किसी का नाम नहीं लेना चाहूँगा, उस पार्टी को साथ देंगे और उस पार्टी को जिता के लाएंगे।
मुळात एमआयएमनं घेतलेली ही माघार आता काँग्रेसच्या फायद्याची ठरणार असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी एक नजर गेल्या म्हणजे 2019च्या निवडणूक निकालावर टाकूया. 2019मध्ये भाजपचे जय सिद्धेश्वर स्वामी महाराज जिंकले होते. जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी महाराज यांना 5,24,985 मतं मिळाली होती. काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांना 3,66,377 मतं मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना 1,70,007 मतं मिळाली होती. याचा अर्थ असा होता की वंचित बहुजन आघाडीनं दिलेल्या उमेदवारामुळे इथं मतांची विभागणी झाली आणि त्याचा फायदा भाजपला झाला, मात्र काँग्रेसला फटका बसला. त्यावेळी एमआयएमनं वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिला होता. मतविभागणीचा फटका काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. यावेळी जर एमआयएमनं आपला उमेदवार निवडणूक मैदानात उतरवला असता तर 2019 प्रमाणे यंदाही मतांचं ध्रुवीकरण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. यानुसार एमआयएमची ही माघार म्हणजे काँग्रेसला पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. शाब्दी यांनी या पत्रकार परिषदेत थेट नाव घेतलं नसलं तरी ओवेसी यांच्याकडून भाजपवर संसदेत आणि संसदेबाहेर होणारी टीका लक्षात घेता एमआयएमचा हा पाठिंबा काँग्रेसलाच असल्याचं स्पष्ट होत आहे. एमआयएमनं सोलापूरमधून माघार घेतल्यानं हा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी काँग्रेस विरुद्ध भाजप असाच होणार आहे. तरी देखील वंचित किती मतं घेणार हेही पाहावं लागेल. काँग्रेसला एमआयएमनं दिलेली ही साथ जाहीर नसली तरी काँग्रेससाठी जिंकण्याची संधी वाढवणारी नक्कीच आहे. एमआयएमची माघार ही प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते या सामन्यात प्रणिती शिंदे यांचं पारडं जड करणारी सध्या तरी दिसतीये. वंचितला मतदार कसा प्रतिसाद देणार यावर राजकीय गणितं अवलंबून आहेत. याबाबत तुमचं नेमकं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.